गणेशवाडीत हजारो माता भगिनींनी कृष्णा नदीची ओटी भरली. कृष्णावेणी यात्रेनिमित्त गणेशवाडीमध्ये सोमवारी सायंकाळी हजारो माता भगिनी, ग्रामस्थ व मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत पूजा अर्चा, मंत्रोच्चार करीत पारंपरिक वाद्यात भक्तिमय वातावरणात कृष्णा नदीची ओटी भरण्यात आली.
म्हैसाळ धरणाकडून नृसिंहवाडीकडे येताना कृष्णा नदीचं आगमन प्रथम गणेशवाडीमध्ये होतं. पश्चिमेकडून वाहत येऊन नृसिंहवाडीतून दक्षिणेकडे संगमस्थानाकडे वाहते. पहिला दक्षिणद्वार सोहळा गणेशवाडीमध्ये होतो. सात गावात कृष्णा नदी बाराही महिने दुथडी भरून वाहते. याचे उत्तरदायित्व होण्यासाठी तसेच सध्या कृष्णावेणीचा उत्सव सुरू असल्यामुळे गणेशवाडी ग्रामपंचायतीतर्फे कृष्णा घाटावर ओटी भरण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सरपंच प्रशांत अपिने, उपसरपंच जयपाल खोत, पोलीस पाटील संदीप अपिने, तंटामुक्त अध्यक्ष रुपेश कोगनोळे यांच्यासह ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.